त्यानंतर बियाणे तयार करताना कंदाची जी सुप्तावस्था ही 1 ते 1.25 महिन्यापर्यंत असते, म्हणजे 30 ते 40 दिवसापर्यंत हे कंद सुप्तावस्थेमध्ये असतात. त्यामुळे आपल्याला काय करणं गरजेचं आहे, आपल्याला जर लागवड करायची असेल तर त्याच्या 1 महिना अगोदर किंवा 1.25 महिना म्हणजे एकंदरीत 40 दिवस अगोदर तरीसुद्धा आपल्याला कंद काढणं गरजेचं आहे. त्या बियाणं आपल्याला काढणं गरजेचं आहे आणि त्याला सावलीत साठवणं गरजेचं आहे. एखादी सावली असेल, आपल्या गोडाऊन असेल किंवा झाडाची सावली असेल त्या ठिकाणी आपण त्याला साठवू शकता. ज्या ठिकाणी हवा मोकळी राहील, हवा खेळती राहील असं त्याला वातावरण देणं गरजेचं आहे. आपण त्याचा ढीग मारून त्यावरती ओले जे गोणपाट असतात किंवा पोते त्याचे ओले करून त्याच्यावरती टाकणं गरजेचं आहे. दररोज त्यांना पिळून घ्यायचं आणि ओले करून त्याच्यावरती टाकायचे, जेणेकरून काय होतं की चांगले कोंब त्याला फुटतात आणि ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस लगेच आपली अद्रक 10 ते 15 दिवसामध्ये उगून येते. सरासरी एकरी 10 क्विंटल बियाणं आपल्याला लागतं. लागवडीपूर्वी आपल्याला 20 ते 25 ग्रॅमचे म्हणजे 2.5 ते 5 सेंटीमीटरचे तुकडे करणं गरजेचं आहे, ज्यावरती डोळे 1 किंवा 2 डोळे असणं गरजेचं आहे. डोळा जर नसेल तर त्या ठिकाणी आपण ते 2 डोळे किंवा डोळा असणाराच भाग त्या ठिकाणी लागवड करणं गरजेचं आहे. 1 ते 2 डोळे कमीत कमी असावेत आणि 25 ते 45 ग्रॅमपर्यंत आपण त्याचं निवड करू शकतो. त्याचबरोबर 2.5 ते 5 सेंटीमीटर त्याची साईज असावी.